श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ गुरुवारचा येत आहे तुम्हाला. आता मी तुम्हाला काही गणपती बाप्पा घरी आणतानाचे काही नियम सांगणार आहेत व नियम पाळल्यानंतरच पूजेचे फळ मिळणार आहे. तर आता आपण सकाळी महाराजांचा अभिषेक करणार आहोत. चला तर मी देवपूजा करता करता तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व Swami Guru या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गणेशाच्या आगमनाच्या वेळी मुख्य दरवाजात यजमानाच्या पायावर दूध आणि पाणी घालून औक्षण केल्याने गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद. शुभ कार्याची सुरुवात किंवा कुठलीही पूजा असते, प्रथम गणरायाची पूजा केली जाते. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना वेड लावणारा बाप्पा लवकर घरी येणार आहे. त्यामुळे सर्वत्र गणेशा गणेशाच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. गणेश उत्सवाचा आनंद घेण्यासाठी शास्त्रानुसार बाप्पांना प्राणप्रतिष्ठा, नैवेद्य आणि विसर्जनापर्यंतचे काही नियम आपण जाणून घेणार आहोत. चला चला तर आपण आता नियम बघणार आहोत. चतुर्थी दिवशी पाळावयाचे नियम, जे पाळल्यास तुमच्या घरात सदैव श्रीमंती, आनंद आणि संपत्ती. तुम्हाला कधी विचार केला आहे का की बाप्पा आले तर काही घरात सुख समृद्धी टिकते व काही घरात टिकत नाही? तर तेच आपण बघणार आहोत. घरात नकारात्मक ऊर्जा टाळता येईल आणि श्रीमंती कायम राहील. गणेश चतुर्थीचे महत्त्व. गणेश चतुर्थी हा दिवस सुख, शांती आणि सुख, ऐश्वर आणि समृद्धीचे संदेश देतो. गणपती आपल्याला भक्तांच्या घरात आल्यानंतर अडथळे दूर करतात आणि लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करतात. परंतु या दिवशी काही सूक्ष्म नियम पाळले नाही तर घरातल्या संपत्तीवर परिणाम होतो. गणेश बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी आपण घरात बाप्पा आणताना घरच्या घरी मुख्य दरवाजावर यजमानाच्या पायावर दूध पाणी घाला, त्यानंतरच त्याचे औक्षण करा. मूर्ती आणताना दिशा लक्षात ठेवा. गणपतीची मूर्ती घरात आणताना दिशा खूप महत्त्वाची आहे. मूर्तीची नजर थेट बाहेरच्या दरवाजाकडे नसावी. मूर्ती पूर्व किंवा ईशान्य दिशेकडे ठेवली तर लक्ष्मी आणि गणपती दोघेही घरात स्थिर राहतात. चुकीच्या दिशेला निवडली तर घरातील धन बाहेर जात राहते. घरात सुख संपत्ती टिकते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, बाप्पांचे वास्तव्य चिरकाल टिकते. गणेश स्थापनास्थळी थोडे तांदूळ घालवा, त्यावर पाट ठेवा, त्यानंतर त्यावर बाप्पाला ठेवा. एक लक्षात ठेवा, मूर्तीचे मुख वस्त्राने झाकून असावे. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून शुचिर्भूत व्हा. त्यानंतर कपाळी तिलक करून जर तुमचं झालेले असल्यास धारण करा. गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घरात देवतांची पूजा करून घ्यावी. बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करताना त्यांच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवावे.
बाप्पाच्या मूर्ती उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर दाणी ठेवावीत. गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू, अक्षदा लावाव्यात व काही फूल, दीप, धूप दाखवावे. विघ्नहर्ता समोर विड्याची दोन पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे पाच विडे ठेवावे. बाप्पासमोर मोदकाचे नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोन मंडल करावे, नंतरच ताट ठेवावे. गणरायाला पंचामृताने नक्की दाखवावे. मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधी बॉक्समध्ये ठेवू नयेत. एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावे. बाप्पासाठी कापसाचे एकवीस मण्यांचे वस्त्र नक्की करा. पूजा करताना यजमानांनी उपरणं सोहळ घालून पूजा करावी. पूजा करताना स्वच्छ आसन असावे. बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी इत्यादी भांडे अलग करून छान मांडणी करावी. गणरायाच्या आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेला एक कलश ठेवावा. उजव्या बाजूला फुलपात्र, पळी आणि उजव्या बाजूला ताम्हण ठेवावे. देवाचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला परिधान करा. बाप्पांसाठी एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या नक्की ठेवा. सोबतच बिल्वपत्र, तुळस, शमी आणि शक्य असल्यास एकवीस प्रकारचे पत्री देवाला ठेवा. सोबत जास्वंद फूल नक्की अर्पण करा. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पूजेसाठी आवर्जून ठेवावे. पूजा सुरू झाली की फुलपात्रात गरम पाणी नक्की घ्यावे. बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठा अतिभक्तिभावाने करा. महानैवेद्य आरती करावी. बस बसवताना मंत्र उच्चाराचे महत्त्व. मूर्ती बसवताना ओम गण गणपतये नमः किंवा इतर मंत्राचा उच्चार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मंत्र जपल्याने घरात ऊर्जा शुद्ध होते. बाप्पा आपल्या भक्तांच्या घरात शांततेने वा वावरतात. घरात नकारात्मकता कमी होते. लक्ष्मीचे वास्तव्य वाढते. घरात सुख, ऐश्वर्य आणि संपत्ती टिकते. पूजा करताना ध्यान व भावनेत भावनेत असणे गरजेचे असते. एकाग्रता. गणपतीची पूजा करताना केवळ हाताने क्रिया करणे पुरेसे नाही, मन व भावना शुद्ध असाव्यात. ध्यान करताना प्रत्येक कृती भक्ती अनुभवा अनुभवावी. मानसिक शांती आणि श्रद्धा ही लक्ष्मीच्या वास्तव्याची गुरुकिल्ली आहे. सुख शांती टिकत असते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे व गणपती आपल्या घरात बसल्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचे नक्की पाठ करावे व तीर्थ ते लहान मुलांना द्यायचे व हे तीर्थ दिल्याने मुलांची बुद्धी तल्लख होते व प्रगती होते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, सगळ्यांचे दुःख दूर करतात. चला तर आता आपण काही विशेष अजून माहिती बघणार आहोत.
भाद्रपद चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथीपासून सलग दहा दिवस गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केले जाते. यंदा गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी असून या दिवसापासून गणपती बाप्पांचे उत्सव सुरू होत आहेत. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाचे घरात स्थापना करता. गणेश मूर्ती आणण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालूनच बाहेर पडावे व लहान लाल कलरचे कापड घेऊन त्यांचे मुख हे झाकूनच आणावे व घरी आणताना त्यांचे तोंड हे आपल्याकडे आपल्याकडे न नसावे, घराकडे येण्याच्या दिशेला असावे. पाठ ही आपल्याकडे असावी, कारण की गणपती बाप्पांना आपल्या घरात आणत आहोत आपण. गणेश मूर्ती घरात आणताना मूर्तीचा चेहरा कापडाने झाकूनच आणायचा. प्रथम चेहरा झाकण्यासाठी स्वच्छ कापड घ्यावा. शक्यतो मनुष्य भावनेचा प्रभाव जड वस्तूवरही पडतो. आपल्या मूर्तीवर असा कोणताही प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. आपल्या घरासाठी गणपतीची मूर्ती खरेदी करताना एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवा आवश्यक आहे, ती म्हणजे गणपतीची सोंड गणपतीची डावीकडे असावी. गणपतीची सोंड कधीही उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा उपासण्यामध्ये कडक सोडा असतात. गणेश मूर्ती एक दीड फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज आणि पाशांकुश धारण केलेली असावी. एक हातात मोदक आणि दुसऱ्या हातात वरमुद्रेत असावा. पाटावर सिंहासन बसलेल्या अवस्थेत गणेश प्रतिमा सर्वोत्तम मानली जाते. गणेश मूर्ती घेताना ती सुबक, प्रसन्न आणि पितांबर नेसलेली असेल अशी घ्यावी. श्री स्वामी समर्थ.